मला माझी बर्थ डेट किंवा टाईम माहीत नसताना मग काय करायचं? कुंडली कशी काढायची?
आता या कन्सेप्टला प्रश्न कुंडली म्हणतात. आता मला माहिती की 12 घरं कोणते आहेत, नवग्रहांचे ट्रेट कोणते, सगळं मला माहिती. मी एक एक प्रश्न सुरू करेल. राजसाहेब तुमचा स्वभाव आहे का? ठीक आहे, हा नाही हा आहे का? हा नाही हा आहे का? कारण की मी ते ट्रायल अँड एरर सारखं, हा ट्रायल अँड एरर सारखं करतोय आपण.
ट्रायल अँड एरर, बरोबर. हां, हां.
हा ठीक आहे, हा नाही का हा आहे, ठीक आहे, हा नाही आहे, ठीक आहे. पैशांमध्ये कसा आहे विषय, हा असं आहे. कमवायला अवघड झालं आहे का कधी? ठीक आहे. गरिबी होती का कधी? मग घरचं वातावरण कसं होतं? मग याच्यासोबत स्वभाव कसा आहे? मुलं उशिरा झाले का लवकर झाले? मग मुलांसोबत स्वभाव कसा होता? आयुष्यात जर ते आजारपण वगैरे ते या या याच्यामध्ये आलं होतं का? किंवा हा आजार झाला होता का? म्हणजे जो जोडीदार आहे, स्पाऊस आहे, तसा स्वभाव कसा आहे, त्यांचा कसा आहे, तुमचा त्यांच्याबद्दल कसा आहे?
हं. हं.
मग जसं एक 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 असे प्रश्न विचारत विचारत मग ट्रायल अँड एररनी एक फायनल होतं की ठीक आहे, हा हा ही कुंडली कदाचित असू शकते तुमची, हे ग्रह या या जागेवरती बसलेले असतील.
हं.
पण ते जेव्हा तुम्हाला काहीच माहीत नाही आहे तेव्हाची गोष्ट आहे.
हं. हं.